ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
ही निवडणूक संगमनेर तालुक्याच्या स्वाभिमानाची आणि अस्मितेची आहे. संगमनेर तालुक्यातील जनता कधीही इतरांच्या पुढे लाचार होणार नाही. विकास कामं करत राहू, त्याचबरोबर रेल्वे सुद्धा खेचून आणू असे सांगताना संगमनेरमध्ये सुरू झालेली अंमली पदार्थांची तस्करी, त्या आडून असलेले टोल नाके बंद करण्यासाठी संगमनेरकर एकवटले आहेत आणि आगामी काळामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेसाठी सर्व उमेदवार कटिबद्ध राहतील असा विश्वास वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिला. संगमनेर शहरामध्ये सेवा समितीच्या वतीनं भव्य प्रचार रॅली झाली आहे आणि या प्रचार रॅलीची सांगता लाल बहादूर शास्त्री चौक इथे झाली. या प्रचार सांगता सभेत ते बोलत होते. तर यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, उत्कर्षाताई रुपवते, रणजितसिंह देशमुख, अमर कतारी, संजय फड, सोमेश्वर दिवटे, दिलीपराव पुंड, विश्वासराव मुर्तडक यांच्यासह सेवा समितीचे सर्व उमेदवार उपस्थित होते.
होणार आहे. आणि आज आपण ही रॅली अत्यंत उत्स्फूर्त रॅली, भव्य अशी रॅली, एक चैतन्य भरलेली अशा प्रकारची संगमनेर सेवा समितीची ही रॅली इतिहासात नोंद होईल अशी ही रॅली आहे. या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो. माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे आणि व्यासपीठावरील सर्व मंडळी, आज सकाळी एक रॅली निघाली होती.
कुणी मिळाना म्हणून पथकं बोलवण्यात आले. पथकं ढोल वाजून दमले, माणसं थांबायला तयार नाही जवळ. आणि त्या 4 पथकांची रॅली शेवटी कुणीतरी आलेला पाहुणा सुद्धा मध्येच सोडून निघून गेला, सभा सुद्धा झाली नाही. या सगळ्या जनतेनं त्या रॅलीकडे तोंड पाठ फिरवली, कारण या सगळ्यांना माहिती आहे की नगरपालिका कोणाच्या ताब्यात द्यायची, सगळ्यांना माहिती आहे शहर तालुका कोणाच्या ताब्यात द्यायचंय, सगळ्यांना माहिती आहे झालेली चूक कशी दुरुस्त करायची आहे. आणि तुमचा सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे ते हेच दाखवून देतोय की संगमनेर सेवा समिती ही प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार आहे. तीसही नगरसेवक आणि मैथिलीताई सगळे विजयी होणार, लक्षात ठेवा. 3 जागांचं मतदान काहीतरी थोडंफार पुढे गेले, जायला नको होतं. निवडणूक आयोग कसा कारभार करते समजत नाही, कोणाच्या सांगण्यानं ऐकतंय हे समजत नाही, कुणी कार्यक्रम पत्रिका तयार केली होती सगळी निवडणुकीची हे समजायला तयार नाही. एवढा असा हा व्यंधळा कारभार आम्ही पाहिलेला नव्हता, तो दुर्दैवानं दिसतोय. परंतु आपण काळजी करण्याचं कारण नाही, काहींना त्रास होणार आहे, परंतु आपले दिलीपराव पुंड आहेत तो रोजच लोकांमध्ये, आमच्या ताई आहेत दिघे ताई लोकांमध्ये वावरणार आहेत, इसाक भाईंची मंडळी लोकांमध्ये वावरणार आहे. आज काय 20 दिवसांनी काय कधी निवडणूक घेतली ते प्रचंड मताने विजय होणार आहे, काय काळजी करण्याचं काही कारण नाही. परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले सगळे उमेदवार हे जास्तीत जास्त मताने विजयी झाले पाहिजे. मैथिली ताई आणि सगळे 30 उमेदवार, जास्त भाषणाची वेळ नसती, सगळे मुद्दे तुम्हाला समजलेले आहेत, सगळे विषय समजलेले आहेत, जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत. परवाच्या सभेनं इथल्या संगमनेरच्या जनतेच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या जनतेला समजले. तेव्हा काळजी ती नाही. आता मतदान चांगलं घडून घ्यायचं हे काम तुम्हाला सगळ्यांना करायचं.
आदरणीय व्यासपीठ आणि माझे प्रिय संगमनेरकरांनो, उद्या होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी संगमनेरकरांनी संगमनेरच्या संगमनेर सेवा समितीला इतका प्रचंड प्रतिसाद दिला आहे, प्रथमतः त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. परवाची जी जाहीर सभा झाली आणि आज ही भव्य दिव्य रॅली पाहून, तुमचं सर्वांचं प्रेम पाहून आमच्यावर, हा आपला विजयाचा पहिलेच नांदीच झालेली आहे.
खरं तर आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणे ह्या शहरामध्ये आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील आणि त्यांच्या काळातले सर्व नगर अध्यक्ष पदावर आलेले, यांच्या काळामध्ये खूप प्रचंड बहुमताने काम झालेले आहे. इथं आतापासून इथे पुढे संगमनेर 2.0 जे जाहीरनामा आपण जाहीर केला आहे, संगमनेरला पुढच्या पूर्ण पुढच्या ह्याच्यावर घेऊन जायला, पुढच्या उंचीवर घेऊन जायला आमदार सत्यजित दादा तांबेंच्या नेतृत्वाखाली मी आणि माझी टीम खूप मोठ्या प्रमाणे खूप कष्टाने काम करू ही खात्री मी तुम्हाला सर्वांना नक्कीच देते. म्हणूनच मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की उद्या सिंह ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून संगमनेर सेवा समितीचे जे सगळे उमेदवार आहोत आम्ही 30 आणि मी एक नगराध्यक्ष असे 31 जण आम्हाला सगळ्यांना मतदान देऊन बहुमताने विजय करा. आम्ही सर्वांनी तर काम केलंय, पण ह्याच्या पुढे आम्ही सगळे कमाल करून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
समितीला इतकी मोठी ताकद आपल्याला द्यायची आहे की आमच्यावर जबाबदारी वाढली काय. तुम्हाला सांगतो, बहुमताने 30-0 30-0 झालं पाहिजे. ते जर झालं नाही आणि 4-2 लोक जर कमी आले तर अनेक वेळा कारभार करताना खूप अडचणी निर्माण होत असतात. आणि म्हणून एकतर्फी एक हाती ही नगरपालिका चालवता आली पाहिजे आणि त्यासाठी तुमची मोठी ताकद आम्हाला खऱ्या अर्थाने लागणार आहे. मित्रांनो, आज ही निवडणूक लढत असताना मी संगमनेर शहरातल्या जवळजवळ 5-6 हजार घरांमध्ये व्यक्तिशः जाऊन भेटलो असेल. आज या शहरामधल्या जवळजवळ 2-2.5 हजार असे घरं आहेत की ज्या लोकांना स्वतःच्या मालकीचं घर नाहीये, त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन नाहीये, त्यांच्याकडे स्वतः स्वतः पैसा नाहीये की ते घर बांधू शकतात. अशा सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर बांधून देण्याचं काम पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला करायचंय. या संगमनेर शहरामधल्या जेवढ्या कोणत्या झोपडपट्ट्या आहेत, हे झोपडपट्टी मुक्त संगमनेर आपल्याला करायचंय. प्रत्येकाला त्याच्या हक्काचं घर. इथं जेदे कॉलनी आहे, जेदे कॉलनीमध्ये जवळजवळ 100-125 घरं आहेत. ही संगमनेरला स्वच्छ ठेवण्याचं काम जे लोक करतात त्यांची कॉलनी आहे. त्या कॉलनीचं देखील आता जवळजवळ 45-50 वर्षापूर्वी ते बांधकाम झालेले आहेत. त्यांना सुद्धा नवे घरं बांधून एक चांगले घरं बांधून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. अशा प्रत्येक भागामधल्या माणसासाठी, प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकासाठी आपल्याला काम करायचं आहे. ज्या ज्या जमिनींवर आरक्षण आहे ते आरक्षण काढून देण्याचं काम करायचं आहे. आणि मला आज तुम्हाला या निमित्ताने अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे.
मी मागच्याही सभेमध्ये सांगितलं होतं, गेले एक वर्ष सातत्याने आम्ही इंदिरा नगर मधल्या सर्वे नंबर 106च्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आजच त्या 106 सर्वे नंबरचा सगळा प्रश्न मिटला आणि त्यांच्या सातबारे सगळ्यांचे प्रत्येकाच्या नावावर जाण्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आणि म्हणजे येणाऱ्या काळात सगळे प्रश्न हे निश्चितपणाने आम्ही मिटवण्याचं काम करणार आहे. पण हे सगळं करत असताना तुमची ताकद पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे. डॉक्टर मैथिली आणि जे काही सगळे नगरसेवकचे उमेदवार आहेत याच्यामध्ये आपण जुन्या म्हणजे अनुभवी आणि नव्याचा मेळ घालण्याचं काम केलेलं आहे. 30 पैकी 20 जे आहेत ते नवीन चेहरे आहेत, नव्या दमाचे आहेत आणि 11 जे आहेत ते 11 अनुभवी चेहरे या ठिकाणी आहेत. विश्वास काका मुर्तडक आहेत, दिलीपराव पुंड आहेत. आता दिलीपराव पुंड परत 15 दिवस पुढे इलेक्शन गेलेले त्यांचं. दिलीप काका वैतागले जातात आता परत 20 तारखेपर्यंत. आता इसाक भाईंचे तेच झालेलं आहे. निवडणूक आयोगाचं पण काय चाललंय कळत नाही. उद्या मतदान आहे, आज 3 वॉर्डाचं निवडणूक त्यांनी पुढे ढकलली. पण आपली तरी नगराध्यक्षाची होतीये, बाकीच्या 5-6 तालुक्यांमध्ये तर नगराध्यक्षाची पण पुढे ढकललेली आहे. कोपरगावची इकडे सगळीकडचे पुढे ढकलले आहेत. म्हणजे इथं काय चाललंय कोणालाच काय कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, ही निवडणूक जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. संगमनेरच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, संगमनेरला पुढे घेऊन जाणारी निवडणूक आहे. पुढच्या 50 वर्षाचं विजन ठेवून पुढच्या 5 वर्षात कशा पद्धतीने काम करायचं त्याची निवडणूक आहे.
Shavi Shaikh, C 24 तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.